राहुरी तालुक्यातील कात्रड येथील शिवप्रताप मित्र गणेश मंडळाच्या वतीनं टाळ मृदुंगाच्या गजरात गणरायाला निरोप देण्यात आला. डीजेच्या तालावर कर्णकर्कश आवाजात अश्लील गाणी लावून धिंगाणा घालणाऱ्या मिरवणुका अनेक ठिकाणी दिसतात. मात्र राहुरी तालुक्यातील कात्रड येथील शिवप्रताप मित्र गणेश मंडळाने भगव्या पताका खांद्यावर घेत टाळ मृदुंगाच्या गजरात आणि जयहरीचा जयघोष करत लाडक्या गणरायाची विसर्जन मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं काढत गणपती बाप्पाला निरोप दिलाय. कात्रड येथे गणपती विसर्जनानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत गणेश भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गेल्या अनेक वर्षांपासून राहुरी पोलिसांनी डीजेमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न केला, मात्र त्यात पोलिसांना पाहिजे तसं यश मिळालं नाही. कात्रड येथील शिवप्रताप मित्र गणेश मंडळाने गेल्या अनेक वर्षांपासून डीजे न लावण्याचा संकल्प केलाय. डीजेच्या कर्णकर्कश आवाजातील मिरवणुकीला चपराक दिली आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीतून समाजाला धार्मिकतेची दिशा देणारी मिरवणूक काढत आहे. मंडळाने भगव्या पताका खांद्यावर घेत गुलालाची उधळण करत फुगडी खेळून मिरवणुकीत गणेश भक्तांनी सहभाग नोंदवला. मिरवणुकीदरम्यान बालगोपाळांनी टाळ हाती घेऊन रिंगण सोहळ्यात धरलेला ठेका, मृदुंगाच्या गजरात आणि जयहरीचा सोहळा नेत्रदीपक ठरला. जयघोष करत लाडक्या गणरायाला निरोप देताना ग्रामस्थ भारावून गेले होते. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते, गणेश भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.